हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर चला, सासर आल्यानंतर ना सासरी आज माझा आहे तिसरा चौथा दिवस. काल आमच्या सासूबाईंचं वर्ष श्राद्ध जे होतं ना ते अगदी व्यवस्थित सगळं झालं. खूप पाहुणे मंडळी आलेले आणि झाल्यानंतर आज आता नेक्स्ट डे, आज पण आम्हाला पूजा करायची आहे. तर आज म्हणजे घरातच आम्ही असं सगळ्यांनी मिळून करणार आहोत. इथे आमचं आता पुन्हा सकाळी उठल्यानंतर स्वयंपाकाचं वगैरे चालू आहे. तरी पहा, थोड्या येडम्या पुन्हा बनवायच्या आहेत. परवा आम्ही भरपूर येडम्या केलेल्या आणि आजसुद्धा आता पूजेसाठी जेवढ्या लागणार ना त्या हिशोबाने आम्ही पुऱ्या येडम्या बनवू. त्याच्यानंतर थोडं थोडंसं असं जेवण, मटणाचं जेवण असतं, जे मटण असतं, त्याच्यानंतर किमा आहे आणि इतर वस्तू जे बनवायचे आहेत ते सगळं करायचं. मिरची भजी, कांदा भजी वगैरे, पापड सगळे तळायचे. जे काल जसं पूजा आपण मांडलेली ना आम्ही, त्याच प्रकारे आज परत आम्हाला करायचं आहे. तर चला आता आम्ही सुरुवात केलेली आहे. अंकिता पण आहे कामामध्ये बिझी आणि आम्ही इथे दोघी आता किचनमध्ये चालू केलेलं आहे काम. चहा नाश्ता झालेला आहे आमचा. ताई बघा आपल्याला बघत नाही आहे. ताई अक्का इकडे बघ. <laughs> आम्ही कल्याणला आलो ना की आम्ही असे गाऊन घालून फिरतो. <laughs> घरी असले की आम्ही ड्रेस वगैरे घालूनच असतो. इथे कल्याणला आले की कसं एक दोन ड्रेस आणलेले असतात, ते घातल्यानंतर मग इथे आता आज मी अंकिताचा गाऊन घातलेला आहे आणि घरी तर सहसा मी गाऊन घालत पण नाही. तर चला आता मी स्वयंपाक इथे येडम्या बनवायला घेते.
तर कालचा स्वयंपाक ना भरपूर आहे आता, त्यामुळे जेवढं नैवेद्याला लागणार आहे ना तेवढंच स्वयंपाक आता मी करणार आहोत.
लांब लांब जुकी करणं लोक म्हणून जातील बापा कोण घालवायचं.
तर इथे मटण आहे, मटणामध्ये लाल तिखट, हळद, मीठ जे काही मसाले घालायचे आहेत ते सगळे ताईने घातलेत, फोडणी देते.
चायनीजचा मसाला घालता का तुम्ही लोक?
त्यानंतर खाली ना किमा बॉल्स आहेत ना ते सुद्धा आहेत बनवून ठेवलेले, तर त्याचा पण पूर्ण मसाला ताईने घातलेला आहे. आणि तेवढंच करायचं आहे, कारण कालचं जेवण जे होतं ना पाहुणे मंडळी तर भरपूर आलेली आणि सगळ्यांनी आवडीने जेवलेसुद्धा, सगळ्यांना गावचा स्वाद वाटला, कारण ज्या गावच्या मावशी आल्या होत्या ना त्यांनी खूप छान असं जेवण बनवलेलं.
अक्काने नवीन पद्धत शिकलेली आहे. आता डायरेक्ट तेल घालायचं आणि सगळं मिक्स करायचा.
आणि त्या लगेच काल रात्री ना त्या आणि विद्या म्हणजे गावची माझी जाव जी आहे ना ती दोघी मिळूनसुद्धा कालच रात्री त्या गेल्या, म्हणजे रात्रीची ट्रेन होती त्यांची.
आता काही मला तेल लागणार आहे ना, मग तुम्ही आणि जरासंच घालू होतं, एक चमचा घालतो. टाकत आम्ही तेल होते जास्त पातळ.
तसेच ना गावचे माझे दीर आहेत, चुलत दीर आहेत, ते पण आलेले. तर ते सगळे मिळून काल संध्याकाळीच गेले आणि आता घरी आम्हीच फक्त आहोत.
हवेत असं म्हणतो काय पिशवी होती ना.
तर ही पूजा वगैरे झाली ना तर याच्यानंतर मग मी आणि अक्का आम्हीसुद्धा निघणार आहोत. कारण कसं आज संध्याकाळी दर्शनला पुन्हा दिल्लीला निघायचं आहे. तो फक्त आजीची पूजा इथे म्हणजे जे वर्षकार्य आहे ना त्यासाठीच म्हणून तो सुट्टी घेऊन आला होता आणि त्याला आता पुन्हा जावं लागणार आहे. तर त्यानंतर गेल्यावर मग तो किती दिवसात येईल, म्हणजे आठवड्याभरात येईल का जास्त दिवस लागेल हे काही नक्की माहीत नाही आहे. तर आता इथे ना अंकिताने छान एकदम मस्त एडम्या लाटून ठेवलेल्या आहेत आणि मी तळायला घेतल्या. आता इथे आल्यानंतर मी स्टँड वगैरे ना काहीच आणला नव्हता मोबाईल ठेवण्यासाठी, तर प्रत्येक वेळेला मला हातात घेऊनच शूट करावं लागायचं. पण आता कामाच्या वेळेला जर आपण हातात मोबाईल ठेवला तर काम कसं करायचं ना, मग यासाठी मग थोडंसं मी काय केलं की इथे साईडला ना हा जो विंडो आहे अजून एक, त्या विंडोवरती मी थोडा ॲडजस्ट केला आणि छान एकदम मस्त अँगल पण आला. त्यामुळे म्हटलं थोडा वेळ इथेच ठेवूया. पण जरा मला भीती वाटत होती की पटकन मोबाईल वगैरे पडू नये, पण त्यातल्या त्यात थोडं मी केलं. तर इथे ना अशा येडम्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि येडमी तळायला जरा म्हणजे असा वेळ लागतो अगदी, पण तेल गरम तापलं ना की त्या लगेच लाल होतात, म्हणून असं व्यवस्थित थोडंसं फ्लेम कमी ठेवूनच, एकदम पण कमी नाही पण थोडं कमी ठेवून असं करावं लागतं.
काही नाही, खोलेलं वाढत मध्ये
तर आणि आता एक्स्ट्रा पण बनवते मी, कारण संध्याकाळीच गेल्यानंतर लगेच दर्शन निघणार आहे.
मी आता काहीच नाही घेत.
तर म्हटलं थोड्या येडम्या जास्तच बनवते, म्हणजे जाताना त्यालासुद्धा देता येईल. कारण आता दर्शन आठ दिवस जाऊन आला ना तर त्याचे जेवणाचे खूप हाल झाले असे की सकाळचा नाश्ता नाही, दुपार झालं तरीसुद्धा जेवण नाही आणि तिथलं जेवण त्याला तेवढं काही जमलं नाही. म्हणतो ना आपण घरच्या जेवणाची सवय असेल ना तर बाहेरचं जेवण असं जमत नाही आणि त्याचा तब्येतीवरती पण इफेक्ट होतो. तर तसंच काही दर्शनचं पण झालं. त्यामुळे म्हटलं येडमी आता बनवताना जास्त बनवेन आणि त्याला देऊन पाठवेन. आणि दर्शनला ना चहासोबत येडम्या खायला पण खूप आवडतात. तर आता बटाटे सॉरी मिरची भजी वगैरे तळून घेतली आणि मिरची भजीचं सारण उरलं होतं ना त्यातच कांदा भाजीसाठी छान एकदम केलेलं, एकदम करकरीत असं होण्यासाठी. पण म्हटलं ते पीठ कुठे ठेवणार ना परत, म्हणून त्याच बॅटरमध्ये मिरची कांदा भजीचं पण सगळं घालून मिक्स केलं आणि त्याच्या भज्या बनवून टाकला.
बारीक बंद कर जोडे जळेगी.
कारण ना आता परत थोडं थोडं उरत राहिलं की मला ठेवायला खूप प्रॉब्लेम होतो आणि आधीपासूनच खूप इथे पसारा झालेला आहे.
सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता शेवटी पूजा करायची आहे ना, तर त्यासाठी कोळसे ठेवलेले आहेत. आणि हे पहा इथे अशा प्रकारे पूजा मांडून घेतलेली आहे. असं नैवेद्याचं
कसं असतं तर प्रत्येकांकडे असं कार्य वगैरे केलंच जातं. वर्षश्राद्ध आहे, कार्य आहे, बाकी कोणकोणत्या वेगवेगळ्या पद्धती असतात, पण प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तसं आमच्याकडे ना अशा प्रकारे नॉनव्हेज नॉनव्हेजचं जेवण करूनच केलं जातं. तर तुम्हाला असं वाटेल की अरे की कार्य आहे आणि नॉनव्हेजचं जेवण कसं केलेलं आहे, तर ही आमच्याकडे आलेली प्रथा जी आहे ना वर्षानुवर्ष करत आलेली प्रथा आहे. आणि आता सगळं झालं तर आधी देवाऱ्यावरती धूप वगैरे दाखवून झाल्यानंतर मग जिथे पूजा मांडलेली आहे ना त्या ठिकाणी सुद्धा धूप अगरबत्ती वगैरे दाखवायची आणि पूजा करायची. तर हे पहा अशा प्रकारे ना यल्लमाचं मूर्ती आमच्या म्हणजे फोटो जो आहे ना तो आहे जसा माझ्या घरी आहे ना अगदी सेम तसाच इथे पण फोटो आहे, फक्त त्याचा ना फ्रेम वेगळा आहे.
सुपर फास्ट.
तर इथे आता अनिल भाऊ आज होते म्हणून त्यांनी सगळीकडे पूजा व्यवस्थित करून घेतली.
हे पाय पा आमचा शिरो कसा जेवते. ओ शिरो, हे बाळा, हे बघ हे बघ, हे बघ.
तिकडे बघ.
अम्मा कुठे? अम्मा जेवण आणते? हां, मम्मा आणते.
चल.
हां, आम्ही आता बाय बाय करणार तुला, आम्ही जाणार, आम्ही जाणार. बा आम्हा कुठे घेऊन चालले, चालला बघा कसा तिच्या मागे बरोबर घेऊन. <laughs> जेवायची त्याची भूक लागलेली आहे, जेवायची वेळ झाली आहे, माझ्याकडे बघतोय तिथून. <laughs> चला तर आता आम्ही पण जेवतो आणि जेवून निघायचे. दोन वाजता आलेत ना, निघायचं आहे कारण आपलं दर्शन आता आज परत निघणार आहे. हा बा, हा बा जेवायचं सोडून कसं आलं, कोण आलं म्हणून. हा कोण आलंय, कोण आलं? आई एक शिरो इकडे, शिरो इकडे येऊ दे त्यांना, ये नाही ते येऊ दे, येऊ दे या. शिरो बाहेर जाईल नाही तर बाहेर जाईल तो.
इसके लिए तो मैं खड़ा
हाँ नहीं वो सीधा बाहर निकल जाता है नहीं तो.
एक बार भागा था ना.
हा लगेच गेट उघडा केला ना की असा पळतो बाहेर. अरे वा कसं चाललंय बघा. आणि आता आपल्या कामाला म्हणजे कोणी जर बेल वाजवली काही करत असेल तर धावत आधी तो गेटकडे इथे येऊन उभा राहतो. तर छान आहे. आम्ही आलो की दोन दिवस आम्हाला आमचा पण त्याच्यावर लळा लागतो, शेवटी निघायचं असतं आम्हाला.
ए मम्मा माझा तेड्या.
<laughs> काय बोलली अम्मा? एड्या बोलली तुला? काय बोलली अम्मा? बघतोय हो, बघतोय तुम्हाला. काय बोलली अम्मा? शिरो गेला जेवायला. अच्छा ठीक आहे.
किती आहे भाऊ?
आठशे वीस कशी,
आठशे वीस.
आठशे वीस रुपये सिलेंडर रेट. तुमच्या इथे किती आहे सांगा? तेवढाच. मी काही लोक गेले होते मार्केटला, कोणता उल्हासनगर मार्केट, आणि काही आणलेलं नाही आहे, फक्त हात हलवत आलेत.
जेवणार होता. नाही, आम्ही चार पाच पिशव्या आणल्यात, खाली ठेवल्यात पिशवी.
खाली पिशव्या,
हो, खूप वजन खाली पिशव्या खाली ठेवल्या.
खाली पिशव्या खाली, ज्याच्यात काही नाही आहे. <laughs> पाया पडून घे बेटा. चला आणि जेवायला बसा. हां चला आपल्याला निघायचं आहे. मग आता मला फॅनचं बटन कळलेलं आहे आणि ते एवढे बटन आहेत ना, कोणतं बटन कोणाचं आहे आम्हाला एवढं कन्फ्युजन आहे ना इथे. मग आम्ही आता शिकलो, दोन दिवसामध्ये कळलं, पण परत येणार ना तोपर्यंत आम्ही विसरतो. <laughs> हां मग अंकिताला विचारावं लागतं, अंकिता कोणतं बटन चालू करू. <laughs> चल जेवून घेऊया, मग निघूया.
नंतर बोल, तुम्ही बोलायचं पण मी आता बोललेले होते. तर इथे हळदी कुंकुम होत आहे. कुंकुम नाही का, हळदी कुंकुम लावत आहे.
<coughs> बोडकं झाली थोडीच ना आगाळा
नाही. तुमको मी तुमको बोलायचे मला तुमको.
हा बोलते. चला आता आम्ही निघालेलो आहोत.
आता बघा विद्या पटापट सुई लावते तिला दूध नाही.
हे बा चलो
हा दी आता काल येत.
तुझी ना मला तर नाही शिवाय.
चला आता आम्ही आलो घाईघाईने, लवकर निघालो जेवल्याबरोबर, कारण दर्शन जाणार आहे आज परत दिल्लीला. आजीच्या म्हणजे कार्याचं एक पूजा करायची होती ना, त्यासाठी तो आलेला. ते काल सगळं आवरलं, त्यानंतर आज परत तो निघालेला आहे. रात्रीची फ्लाईट आहे त्याची. तर आता जस्ट पॅकिंग चाललं आहे आमचं.
इकडचं सॉरी.
आणि गेल्या वेळेला दर्शन जाताना सगळ्यांनी खूप छान त्याला सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेट केलं, त्याबद्दल धन्यवाद. असे आशीर्वाद असू द्या. दर्शनच्या वाढदिवसाला सुद्धा काल तुम्ही खूप छान कमेंट केले, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद.
याचं प्रिंट खूप मस्त आहे. वॉश नंतरही गेला नाही जरा. किती घेऊ मी आता तिकडे थोडं मे बी फिरेन पण त्या अकॉर्डिंगली कपडे घ्यायचे.
तर दर्शनची बॅग भरून झाल्यानंतर ना लगेचच झाडलोट वगैरे सगळं करून घेतलं, झाडू मारून घेतला आणि दिवाबत्ती करायला घेतला. कारण आपल्या घरातली कोणतीही व्यक्ती घरातून बाहेर जाणार असेल, कामधंद्याने जाणार असेल, त्यावेळेला ना देवाऱ्यावरती सगळ्यात आधी दिवा लावायला हवा. तर आमच्याकडे तर मी असं करते आणि बहुतेक सगळेच करतात. तर तुम्ही असं करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून काय वेगळं करत असाल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी मला स म्हणजे जे काय मला माहीत आहे जसं त्याप्रकारे मी नेहमी करत असते. आणि आपल्या मुलांचं चांगलं होण्यासाठी ना प्रत्येक आईचं हेच असतं की बाबा निघताना कोणतंही विघ्न वगैरे येऊ नये.
थांबा एक मिनिट, थोडा आधीच्या पाहुणे आहेत, पाहुणे
आज मी जा चाललो इंटरनॅशनलवाल्या ह्याला. लास्ट टाइम डोमॅस्टिकला होतो ना, आता इंटरनॅशनल एअरपोर्टला चाललो आहे.
आज दर्शन नाही नाही म्हणता म्हणता सेकंड टाइम पुन्हा चाललाय.
<laughs> दोन वीकमध्ये. चल, बाय बाय.
चला, येस.
काळजी घे.
हम्म.
बाय बाय. सगळे घे.
अहो खाली बॅग नाही देतो.
Bye. Yes. नाही ना.
दर्शनने इथून डायरेक्ट ना आता ऑटो बुक केलेली आहे आणि ती ऑटो म्हणजे जवळ येईल त्यावेळेला आपण खाली उतरू या हिशोबाने आम्ही थांबलेलो.
Four nine double two.
तर चला दर्शनला तर बाय बाय केलं, तुम्हाला सर्वांनासुद्धा बाय करते आणि ब्लॉगचा शेवट इथेच करते. भेटेन पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. येणारे ब्लॉग नक्की पहा आणि त्यासाठी जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भरभरून सपोर्ट करा. बाय.